हाय, हॅलो, नमस्कार. मी मेघा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. आजचा दिवस तुम्हाला खूप सुंदर असा जावो. इकडे आहे ना आज सकाळची छान सुरुवात झालेली आहे. काय झालं आहे, आज ऊन आहे ना डायरेक्ट मेन डोअरमधून आत किचनमध्ये येत होतं, त्यामुळे इतकं सुंदर वाटत होतं, खूप छान वाटत होतं. आता हे ऊन आहे उन्हाळ्यामध्ये येतं आहे, त्यामुळे तर जास्तच गरम होतं तिथं मग किचनमध्ये. आणि तेच ऊन जर हिवाळ्यामध्ये आलं तर किती छान होईल ना, कारण थंडी वगैरे पण लागणार नाही. पण ते काय होतं उन्हाळ्यामध्येच आलं आहे कसं काय काय माहीत. आता इकडं आहे तर ती मला भेंडीची भाजी बनवायची होती, त्यासाठी सगळं प्रिपरेशन भेंडी मी आधी आहे ना आधीच चिरून ठेवली होती. इकडे भेंडी फोडणीला द्यायला सुरुवात केली. भेंडी आज सिंपल पद्धतीने बनवली होती, बनवायची होती. काय झालं, मिरच्या आणायला गेले आणि आदल्या दिवशी तिथं काय जास्त मिरच्या चांगल्या म्हणाव्या अशा मिळाल्या नाहीत, म्हणून म्हटलं की लाल तिखट आहे ना त्याचीच आज आपण भेंडी आहे तर ती बनवून घ्यावी. तर सुरुवातीला काय केलं की कढईमध्ये तेल गरम केलं, त्याच्यामध्ये जिरा मोहरी टाकलं आणि कांदा टाकून चांगलं भाजून घेतलं. नंतर लसूण खोबरं आहे तर ते नेहमीप्रमाणे टाकलं आणि ते आहे तर ते चांगलं भाजून घेतलं. नंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे हळद. हळद थोडीशी चिमूटभर टाकायची आणि नंतर आहे तर ते लाल तिखट आहे ना आपल्या चवीनुसार टाकायचं आणि हलवून घ्यायचं. लाल तिखटाची पण आहे ना ही भेंडीची भाजी खूप सुंदर लागते. याच्यामध्ये थोडंसं एक चमचा दही जरी टाकलं ना एक नंबर लागते भेंडीची भाजी. पण मी नाही दही टाकलं. ही अशी भाजी मग तनय खात नाही, मग त्याला वास आला की, म्हणून ही अशी भाजी बनवली. सगळं मसाले मिक्स करून घेतले आणि त्याच्यामध्ये आता भेंडी आपण चिरून घेतली ती टाकायची आणि चांगली मिक्स करून घ्यायची. ही भाजी आहे ना चवीला खूप सुंदर लागते, एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा. चांगली आहे तर ती मिक्स करून घेतली. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकते आणि चांगली परत मिक्स करून घेते. आणि सुरुवातीला काय केलं की थोडे एक 5 मिनटं मी वाफलून असेच दिले आणि नंतर मग झाकण न ठेवता वाफलून असेच दिले आणि नंतर मग झाकण ठेवून आहे ना तर ती मी भाजी शिजवून दिली. तर काय करायचं, थोडीशी नंतर कोथिंबीर वगैरे असेल ना भाजी शिजल्यावर टाकायची. भाजी ही चवीला खूप सुंदर लागते भेंडीची. त्यामुळे ना ही अशी recipe तुम्ही ट्राय करा, खूप सुंदर लागेल. भेंडीची आहे तर ती छान अशी भेंडी आम्हाला अशीच करपलेली आवडते. करपलेली म्हणजे थोडेसे मसाले असे काळे झालेले असते ना तर ती त्या पद्धतीने बनवून घेतली आणि मस्त अशी भेंडी टिफिनसाठी तयार झालेली आहे. नंतर काय व्हिडिओ शूट करत बसले नाही, कारण मला छान असं डीप क्लिनिंग करायचं होतं किचनमध्ये, तर तेच करून घेतलं. असं डीप क्लिनिंग केलेलं आहे, याचा व्हिडिओ नेक्स्ट येईल. व्हिडिओ तो पाहायला विसरू नका आणि तो व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आजचा दिवस माझा खूपच कामात गेला, कारण सगळा किचनमध्येच गेलेला आहे.
तर दुपारच्या जेवणासाठी हलकं फुलकं आज जेवण बनवलं होतं. त्याच्यामध्ये फक्त असा डाळ भात बनवला होता, तुरीची डाळ टाकून एक नंबर झाला होता. आणि नंतर आहे तर ते ताक वगैरे ते बनवायला घ्यायचं होतं. तनयला पण भात खायचा होता, त्यामुळे तो वेट करत थांबला होता, कधी मी भात वगैरे बनवते आणि हे होतं आहे त्यासाठी. आज सिम्पलच पद्धतीने भात बनवला होता. आता वाटाणे वगैरे शिल्लक होते, पण म्हटलं डाळ भात प्रचंड आवडतो आणि माझ्यामुळे तनयला पण आवडायला लागला आहे. मग म्हटलं आहे तोच आहे तर तो बनवून घेऊया. इकडे ना भात शिजतोय तोपर्यंत बाकीची म्हटलं कामं काय आहे तर ती आवरायला घ्यावी ती. तर माझ्या आहेत ना झाडू वगैरे मारून थोडासा घेतला होता, क्लिनिंग केलं तेव्हाच. आणि कपडे वगैरे धुवायची राहिली होती. तर तनयला तोपर्यंत भूक लागली म्हणून त्याला म्हटलं की तो आहे तर ते जेवण करायला सुरुवात कर, भात आहे तर तो कुकरमध्ये लगेच शिजतो. इकडं आहे तर ते थोडंसं हे शिल्लक होतं, लस्सी शिल्लक होती आणलेली, तर त्यानं थोडीशीच खाली आणि बाकी सगळी मला ठेवली म्हणून थोडासा चुटका मी त्यात मारला. आणि दुपारच्या वेळेस भात होईपर्यंत म्हटलं ते आहे संपवून टाकावी लस्सी. इकडं आहे तर ते भात शिजतोय तोपर्यंत म्हटलं कपडे धुवून घ्यावेत. आणि कपडे आहेत ते काय जास्त काढले नाही, कारण उशीर पण झाला होता, म्हणून म्हटलं थोडक्यातच आज सगळे कपडे उरकून घ्यावे, जास्तीचे काढले तर मग काय खूपच मग कंटाळा येणार त्यासाठी. मग कपडे जास्त काय नव्हती तणाची माझी, थोडीशी जेवढी नेहमी असतात तेवढीच रुमाल वगैरे हे केली. टॉवेल वगैरे धुवायचे होते, पण परत म्हटलं ते आहे तर दुसऱ्या दिवशी धुवेन, आता एवढी काही गडबड नाही त्याची. टॉवेल आहेत तर ते मी 4 दिवसातून का होईना धुवून टाकते, कारण मग ते खराब पण होत नाहीत, डाग पण जास्त पडत नाहीत. आता कपडे वगैरे धुवून झाली, भात पण थंड होतोय, तण्याचं पण जेवायचं चाललेलं हळूहळू. इकडे थंडगार असा मठ्ठा बनवायला घेतला होता, मसाला ताक बनवायला घेतलेला, तुम्ही याला काय म्हणता. तर इकडं आहे ना छान असं मसाला ताक बनवायला घेतलं. ताक आदल्या दिवशी थोडं शिल्लक ठेवलं होतं, तर एका ग्लासमध्ये ताक घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि मीठ टाकलं ना की नंतर आहे तर ते थोडंसं जिरं टाकायचं. जिरं आणि मिरची पण तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आता मी नाही मिरची टाकली, कधी कधी एक चमचा तणे पण पितो आणि ते मिरची दिसली की मग पितच नाही, मग थोडीशी जिरं टाकलं आणि साखर थोडीशी टाकली आणि कोथिंबीर आहे तर ती थोडीशी वरून हातानेच बारीक करून टाकली, छान असं मिक्स करून घेतली जेणेकरून साखर विरघळेल त्यासाठी. इकडे भात पण माझा तयार झाला होता. आता मी काही चपाती वगैरे खाणार नव्हती, फक्त भात आणि ताक असं जेवण माझं आजचं नॉर्मल होतं. आणि लेट झाल्यामुळं काही एवढी जास्त भूक पण नव्हती. आणि दुपारचं जेवण असं झालं आहे की काय उन्हाळ्यामध्ये तुम्हाला माहीत असेल पाणी जास्त पितो, त्यामुळे आपण जेवण तर काय जास्तीचं करत नाही, एकदम हलकं फुलकं करतो. तसं आज दुपारी हलकं फुलकं जेवण मी करायला घेतलं, छान असं मस्त भात आणि इकडे आहे तर ते लोणचं आणि एका साईडला आहे तर ते मसाला ताक. असं आज माझं दुपारचं जेवण होतं. तण्याचं चालेल ताकासोबत खेळायचं, त्याला विचारलं प्यायचं आहे का तुला, तर ते काय प्यायचं नसतं, एक चमचा पण पिला नाही तो, त्याला कोथिंबीर वर दिसली त्यामुळं. कढी केली तरी तो आता सवय लागली त्याला कढी हे करायची, कढी प्यायची वगैरे.
इकडे बघू शकता छान असं मस्त जेवण करून घेते. मस्त सुट्टा भात झाला होता, ताक आहे तर ते पण आता खायला घेते. तनायचं पण बघू शकता हळूहळू चाललंय जेवण आणि कॅमेरा दिसला की नाटकं त्याची कशी चालू झालीत बघा जेवायची. इकडे जेवण आहे तर ते करायला घेते आणि मग नंतर आता दिवसभर काय शूट केलं नाही, डायरेक्ट संध्याकाळी व्हिडिओ शूट करायला घेतला. आणि संध्याकाळी आहे तर ते मस्त असं चहा ठेवला. चहा होईपर्यंत कडेपर्यंत म्हटलं भाज्या वगैरे आदल्या दिवशी आणल्या होत्या त्या नीट करायच्या घ्याव्या, नीट करायला घ्याव्या. कोथिंबीरची पेंडी पण होती, ती भरपूर मोठी होती, ती पण म्हटलं साफ करायला घ्यावी. मग कचरा आहे तर तो जातो, जे देठ आहे तर ते कचऱ्याबरोबर जातात. तशीच भाजी ठेवली तर काय होतं, मधून मधून सॉरी कोथिंबीरची पेंडी तशी ठेवली तर मधून मधून काय होतं, खराब होऊन जाते, पाणी वगैरे मारलेलं असतं. आता ही होती ती मोठी होती चांगली होती, म्हणून म्हटलं की कोथिंबीर वगैरे नीट करायला घ्यावी. आता त्याची काय वडे वगैरे करते बघू, आता काय एवढं काय नाही असं माझ्या डोक्यात वडे वगैरे करायचं, पण म्हटलं नीट तरी करून ठेवूया, जर आला विचार डोक्यात तर मग करूया मग वडी वगैरे. इकडं आहे तर ती गवारी पण मी साफ करायला घेतली होती आणि गवारी एक नंबर कोवळी भेटली होती जवळून, पण तुम्हाला आहे तर ती दाखवते. ही अशी गवारी होती, एक इतकी भारी कोवळी भेटली ना मला, अशी गवारी फ्रेश असली ना असंच बघत राहावं, असं त्याच्यासोबत हात लावत राहावं असं वाटतं. अशी भाजी सुंदर असेल ना तर ती साफ करायला आणि भाजी बनवायला पण काय वाटत नाही. आता काय झालं की मी चहा वगैरे घेतला आणि भाजी पण साफ करून घ्यावी म्हटलं, पण नंतर लक्षात आलं दळण ठेवून येऊया, दळण पण द्यायचं आहे. पण भाजी तशीच ठेवली होती आणि दळण ठेवायला गेली. दळण ठेवून आलं तर तिथं डायरेक्ट गेल्या गेल्या भेटतं, पण ते बोलले की दळण काय आत्ता लगेच भेटणार नाही, तुम्ही अर्ध्या तासाने या. मग घरी आले आणि दिवाबत्ती वगैरे करून घेतली. तोपर्यंत म्हटलं कुकर लावावा आणि मग भाजी आहे तर ती साफ करायला घ्यावी. आता कुठं बसू तेच मला समजत नव्हतं, म्हणून बाहेर आले आणि हॉलमध्ये जाऊन बसले भाजी साफ करायला. तनेला माझ्यासोबत बस म्हटलं तर त्याला काय बसायचं नसतं, बाहेर खेळायला गेला तो. मग आपलं एकटंच असं बसायचं. समोर कॅमेरा चालू केला होता. छान अशी भाजी साफ केली आणि मग नंतर सगळं दळण वगैरे घेऊन आली. दळण घेऊन आले आणि परत फ्रेश झाली. इकडं आहे तर ते आज बनवायला घेतलं होतं मस्त अशा चकुल्या. आणि आज चकुल्याचा बेत होता खूप आज 2 महिन्यातून बनवते मी चकुल्या. आणि त्यासाठी मी कणिक पण आहे ना तर ती कठीणच मळली होती. कणिक मळायला घेतली, कणिक सेल करायला घेतली होती, तर त्याच्या ह्याच्यामध्ये माझं तेल सांडलं. मग त्याच तेलामध्ये मग छान अशी कणिक सैल करून घेतली, चकुल्या पण बनवायला घेतल्या. आणि मिरच्यांचा प्रॉब्लेम तुम्हाला सांगितला, मिरच्या नव्हत्या, त्यामुळे म्हटलं आता लाल तिखट आहे त्याचीच आपण बनवून घेऊया. शक्यतो आम्ही हिरव्या मिरचीचाच चकुल्या बनवतो, तशा पण छान लागतात. पण आहे ना तर ती इकडं आम्ही लाल मिरचीचंच आहे ना तर त्या बनवायला घेतल्या होत्या. तर मी आधी मी यूट्यूबला सर्च केलं की लाल मिरची पावडरची टाकून पण होत्यात का चकोल्या चांगल्या, तर जास्त करून सोलापूर वगैरे साईडला बहुतेक अशाच बनवतात. मग म्हटलं जाऊ दे आपण पण बनवतोय म्हटलं छानच होणार.
इकडे इकडे थोडं चकुल्याचा जो रस्सा असतो तो थोडा पातळ बनवायचा असतो. नंतर काय होतं, उकळी फुटते, डाळ वगैरे चांगला गाळ होतो आणि मग ते घट्ट होतं आणि चकुल्या सोडल्या तर जास्तच घट्ट होतं, म्हणून थोडा रस्सा पातळ बनवायचा. छान अशा चकुल्या चपातीच्या ज्या आहेत ना त्या सोडून घेतल्या आणि मस्त अशा आपल्या चकुल्या तयार झाल्या होत्या. एक नंबर झाल्या होत्या आणि अक्षरशः बघता क्षणी माझ्या तोंडाला तर पाणी सुटलं होतं. इकडे आहे तर ते जास्त करून आमच्या चपाती, आता मी ह्याच्यासोबत चपातीच बनवणार होती, पण चपाती खाण्यापेक्षा आता जास्त करून चकुल्याच रस्साच जास्त करून पितो. तर चला, छान अशाच आज चकुल्याचा आणि चपातीचा बेत होता. तर चपाती दोघांपुरती बनवली, मी तर चकुल्याच आणि भातच एन्जॉय केला आणि चकुल्या पण एक नंबर झाल्या होत्या. आता चला, हा Vlog आहे ना इथेच एंड करते. थोडा छोटाच Vlog झाला आहे. तर थोडे व्हिडिओ आपले कमी जास्त होत आहेत, पण टेन्शन घेऊ नका, होतील थोडे दिवस फक्त तुम्हाला व्हिडिओ आहे ते कमी जास्त होताना दिसतील. परत आहे तर ते व्हिडिओ डेली तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करेन. आजचा ब्लॉग आहे ना इथेच एंड करते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.